मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग सत्याऐंशी. Happy Father's Day. मिठी अजूनही घट्टच, कुशीही भिजलेली अश्रूंनी. मम्माच्या आनंदी हुंदक्यांना सावरणारी जिया तर डॅडचे ओलसर डोळे कोरडे केले आर्याच्या इवल्या हातांनी. त्या अवर्णनीय क्षणांचा, त्या प्रेमळ हाकेचा, त्या नवीन नात्याचा अंमल मनावर. तिच्या थरथरणाऱ्या ओठांना शब्द सापडत नव्हते. त्याच्या अचंबित डोळ्यात अगणित प्रश्न होते. कुशीत शिरलेल्या आर्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत राहिला काही वेळ. ती बसलेली त्याला घट्ट धरून. आज गवसलेले सुख निसटू द्यायचं नव्हतं जणू. आर्या, तुझा हा डिसिजन मनापासून घेतला आहेस? प्रश्न विचारतानाही हृदयात कळ होती. जर नाही म्हणाली तर काय, ही भीती होती. थोरामोठ्यांच्या दबावाखाली घेतलेल्या निर्णयाला अर्थ नव्हता. आर्या, बोल ना ग. काही थरथरणारे अस्फुट शब्द मम्माच्या ओठीही आलेच. डोळे पुन्हा पाणावले. आर्याने सहजच मान वर करत पाहिलं डॅडकडे. ओलसर डोळे मिचकावले दोनदा. मानही हलली गदगद, होकार दर्शवणारी. सहजच त्याची नजर समोर बसलेल्या सर्वांवर झरकन फिरली. त्यांच्या डोळ्यातील आश्वस्त हसू, अमाप आनंद, सुखद भविष्याची चाहूल. Thanks. आवाज त्याचाही कापरा. आर्याकडे अगतिकतेने पाहणाऱ्या तिचा आनंदी निश्वास. डोळे मिटले काही क्षण. मनामनाचं ओझं उतरलेलं. मम्मा डॅडच्या नात्याला लाभलेली चिमण्यांची मंजुरी. रडू नका ना प्लीज, it's happy occasion. मम्माच्या कुशीतून दूर होत जिया आर्याजवळ गेली. आर्यानेही स्वतःला हळूच दूर केलं डॅडच्या मिठीतून. दोघीही समोर उभ्या. राजीवचा एक एक हात दोघींच्या हातात. Happy Father's Day dad. दोघींनीही एकाच वेळी मारलेली घट्ट मिठी. राजीवच्या दोन्ही गालांवर गोड गोड पापी. तो सोफ्यावर मागे आपटलाच दोघींना कुशीत घेऊन. मेघाचे डोळे विस्फारलेले अन ओठांवर हात झाकला गेलाच. देवा, आज फादर्स डे आहे, मी कशी काय विसरले? सकाळपासून फोनही हातात नाही, नाहीतर मेसेज पाहून तरी कळतेच. काय हे, मी असं कसं दुर्लक्ष केलं? गेला आठवडा पण वेड्यासारखे बिझी होतो. खरंच दुसरा काही विचार करायलाच वेळ नव्हता. मदर्स डे किती सुंदर साजरा केलेला आम्ही, आणि आज मी काहीच खास नाही केलं राजीवजींसाठी.
तिची केविलवाणी नजर त्याच्याकडे. तो मात्र जिया आर्याला कुशीत सांभाळत प्रसन्न हसत बघत होता तिच्याकडे. सॉरी, मी विसरले. सहजच कान पकडले गेले. डोळ्यात दिलगिरी काठोकाठ. But I got the best surprise ever. Now I am a proud father of Arya and Jiya. त्याच्या हसऱ्या डोळ्यातील कणभर पाणी चमकले. दोघींच्या कपाळावर ओठ टेकवत पुन्हा मिठीत कवटाळले. माझ्या दोन cute angels. Jiya, Arya, I was waiting since morning की तुम्ही मला कधी विश करणार. हे इम्पॉर्टंट डेज तुम्ही कधीच विसरत नाही. Then I thought दादाजींचा बर्थडे आहे, सो त्या घाईत असेल. आठवलं की करेल विश. दोघींच्या पाठीवर थोपटलेच. जिया खुदकन हसली. आर्याने डोळे मिचकावले. डॅड, आम्ही हे सरप्राईज प्लॅन करत होतो ना, मग आधीच कसं सांगणार? आर्याने पुन्हा मिठी घट्ट केली. त्याच्या कुशीत बसलेल्या दोन्ही कन्या. मेघा, आर्याने परफेक्ट दिवस सिलेक्ट केला आहे to accept me as her dad. हा फादर्स डे आयुष्यभर लक्षात राहणार. आर्या जियावरची नजर हटवत समोर पाहिले आणि डोक्यात चांगलाच प्रकाश पडला. देवा, मी तर घरातल्या तीन फादर्सनाही विसरले आहे. जागेवरून उठून बाबा, पापाजी आणि प्रकाश सर तिघांच्या पाया पडून विश केलेच. सर्वांचे भरभरून आशीर्वाद घेऊनच परतली आर्याकडे. Arya, I am super duper happy to be your dad, but I want to hear how and when you felt that you wanted to me as your dad. आर्याबद्दलचे प्रेम आणि अभिमान शब्दाशब्दात जाणवत होता. I am sure आर्याने खूप व्यवस्थित विचार केलेला आहे before taking this decision. She is like me, more practical yet little emotional. मेघाही विचारात हरवलेली. I know Arya, तू खूप जास्त प्रॅक्टिकल आहेस. हा डिसिजन एका दिवसात झालेला नाही. पण मला काहीच का नाही सांगितलं? आईबाबांना सर्व काही माहीत आहे का? मम्मीजी, पापाजी? प्रश्नार्थक नजर आईबाबांकडे. आर्या, तू सांगणार ना सगळं काही जे आम्हाला सांगितलंस? आजीचा आवाज ऐकून आर्याने प्रसन्न हसत सर्वांकडे पाहत होकारार्थी मान हलवली. एकमेकांकडे पाहणारे मेघा राजीव थक्क झालेले. Jiya, you can also tell your side of story. दादाजींनी हसतच जियाला दिलेले प्रोत्साहन. मेघाला बसणारे सुखद धक्के. आश्चर्याने डोळे मोठे करायचे तरी किती? गालाला हात लावून ती फक्त ऐकत होती. आजचा दिवसच सेरेंडिपिटी म्हणावा लागणार आहे. अजून किती हॅपी ॲक्सिडेंट्स घडणार आहेत हे त्या विधात्यालाच माहीत.
आर्याने राजीवची कुशी सोडली अन सरळ ताठ बसली मम्मा आणि डॅडच्या मध्ये. जियाही उठून आलीच मम्माजवळ. मम्माचा हात धरून खांद्यावर डोकं ठेवलंच. It's Father's Day today. आर्याने बारीकसे हसतच मान तिरपी करत राजीवकडे पाहिले. डॅड काय असतो, डॅड कसा असतो, I did not know. मी माझ्या डॅडला कधी पाहिलंच नाही ना. फक्त माझ्याकडे डॅड नाही हेच माहीत होतं. डोळ्यात जमा होणारं पाणी तिने ओठ दाताखाली दाबूनच अडवलं. सहजच राजीवने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि ती पुन्हा त्याच्या कुशीत शिरून बसलीच. खोल श्वास घेत पुन्हा सर्वांकडे पाहिलं. I was five and six years old. मला आठवतं फादर्स डेला मी रडलेले आहे की सगळ्यांचे डॅड स्कूलला येतात आणि माझे नाही. मम्माशी पण भांडलेले आहे. जेवणारच नाही, माझ्याकडे डॅड का नाहीत, मला डॅड हवे. आणि मग मम्मालाही रडू यायचं. समजवायची ती मला, पण लहान होते ना, नाहीच कळायचं की असं का. I think slowly I accepted की डॅड नाहीतच, माझ्याकडे फक्त मम्माच आहे अँड मम्माच माझी डॅड पण आहे. राजीवच्या कुशीत बसूनच मम्माकडे वळून पाहिलं. राजीवला आठवले काही जुने प्रसंग. जिया नव्हती कधीच अशी स्ट्रॉंग. एव्हरी मदर्स डे, तिचा बर्थडे रडण्यातच जायचा लास्ट इयरपर्यंत. यावर्षी शी is happy. तिला मॉम मिळाली, मेघा मम्मा. राजीवने अलगद मिठी सैल केली आणि आर्या मम्माजवळ सरकून बसली. मम्माचा हात हातात घेतला, कुरवाळला. अँड येस, माझी मम्मा आहेच तशी, खूप प्रेम करते, कधी कधी थोडंसं रागावते पण. रडक्या चेहऱ्यानेच हसली खुदकन. पण मी खुश असावं, माझ्या सगळ्या विश पूर्ण करण्यासाठी मम्मा तू खूप जास्त हार्डवर्क करते, मला माहिती आहे. माझा अभ्यास, माझे sports and in each and every aspect of my life she is actively involved. तिने कधीच मला निग्लेक्ट केलं नाही. I am her top priority always. So आमचं दोघींचंच क्यूट लिटल वर्ल्ड आहे. तिला मी आणि मला ती, असं आम्ही म्हणतो, हो ना? मम्माच्या गालावर ओघळणारे अश्रू हातानेच पुसले. Mamma, I am proud of you. मी पण तुझ्यावर खूप प्रेम करते. And maybe because of this मला वाटायला लागलं और मी माझं माझंच स्ट्रॉंग ओपिनियन बनवलं की I don't need dad because I have a great mom like you. Hence मी हेही ठरवलं की I don't want to share my mom with anyone. Mom फक्त माझी आहे.
मेघाने पाठीवरून हात फिरवलाच. आर्या, मम्माही थोडीफार जबाबदार आहेच ग. तुला समजून घेण्यात कमी पडले. पण बघ ना, कधी वाटतं बरंच झालं आधी लग्नाचा विचार केला नाही. राजीव डॅड तुझी वाट पाहत होते आणि जिया माझी. आर्या पुन्हा राजीवकडे वळली. And then I met you, Rajiv uncle. Oops, sorry sorry dad. स्वतःलाच टपली मारली डोळे बंद करत. It's okay आयु, मी राजीव अंकलच होतो ना. अंकल टू डॅड हीच जर्नी तर मला ऐकायची आहे, समजावले त्याने अन तिची कळी खुलली. ॲक्च्युली मी बाप्पाला यासाठी thanks म्हणेन की आधी मला जिया भेटली, माय बेस्ट फ्रेंड. हात लांबवून जियाचा हात धरलाच आणि तिला राजीवजवळ बसवले. डॅडमध्ये अन बाजूला दोघीजणी, जिया आणि आर्या. जिया आणि मी जेव्हा फर्स्ट टाइम डिस्कस केलं की तिला मॉम नाही, मला डॅड नाही, we just thought की बाकी सगळ्या गोष्टीत आम्ही दोघी खूप डिफरंट आहोत. I mean आमचं नेचर, लायकिंग्स, स्टडी, स्पोर्ट्स फार कमी गोष्टी कॉमन आहेत आमच्यात. पण आमच्या दोघींकडे ही फक्त एकच पॅरेंट आहे. जियाकडे डॅड, माझ्याकडे मम्मा. ही एकच गोष्ट आमच्या दोघींमध्ये कॉमन आहे की आम्ही सिंगल पॅरेंटच्या डॉटर्स आहोत. आर्या थांबली काही वेळ अन जिया बोलू लागली. मे बी डॅड, आमची फ्रेंडशिप स्ट्रॉंग झाली त्यात हा फॅक्टर खूप जास्त महत्त्वाचा आहे की आम्ही एकमेकींना समजू शकलो, जे इतर स्टुडंट्स नाही समजू शकत. त्यांच्याकडे ऑलरेडी मम्मा आणि डॅड दोन्ही आहेत. आम्ही दोघीच वेगळ्या होतो, unique, special and that's why always together होतो. जियाचं हळवं होणं किंचितसं. मेघाच्या काळजात गोड कळ. देवा, या दोघींचं एका शाळेत एका वर्गात असणं हेही नियतीच. दोघींमध्ये जे सुंदर नातं आपसुकच तयार झालं ते जर आम्ही ओढून ताणून विणायचा प्रयत्न केला असता तर गुंताच झाला असता. हे अनोखं नातं या दोघींनीच विणलंय आणि जपलंय. मैत्रिणी आता बहिणी. And then because of Jiya, dad या वर्डने, डॅड या रिलेशनशिपने माझ्या डे टू डे लाईफमध्ये एंट्री केली. I mean इतर कोणी फ्रेंड्स डॅडबद्दल जेवढे बोलायचे नाहीत तेवढे जिया बोलायची ऑल the time. डॅडने हे केलं, डॅडने ते केलं, डॅड आता हे करणार आहे, डॅड इकडे जाणार, मी डॅडवर रागावले आहे, डॅडने माझ्यासाठी हे आणलं, डॅड डॅड डॅड. आर्याने मान बाहुलीसारखी डोलावतच जियाची केलेली नक्कल. जियाने लटका राग दाखवलाच आणि राजीव खळखळून हसला. बट डॅड, तेव्हाच कळलं की तिचं पण खूप प्रेम आहे तुमच्यावर आणि तुमच्या दोघांमधला डॅड डॉटर हा बॉन्ड पण एक्स्ट्रीमली स्ट्रॉंग आहे असं वाटलं. You know, असाच सेम बॉन्ड मम्मा आणि आज्जोंचा पण आहे. बेस्ट बडी आहेत ते, हो ना आज्जो?
समोर बसलेल्या आजोंनी अश्रू अडवतच होकार दिला. मम्माही हळूच तिच्याजवळ सरकलीच. केसावरून प्रेमाने हात फिरवला गेलाच. कशी काय ही समानता शोधून काढली? हुशार माझं पिल्लू, किती छोट्या छोट्या गोष्टींचा विचार केला आहे. आर्या, मी डॅडविषयी बोलायचे कारण माझ्याकडे मम्मा नव्हतीच ना, मग अजून कोणाविषयी बोलणार मी? केविलवाणा चेहरा झालेलाच. ए राणू, मम्मा आहे इथे, ये माझ्याकडे. गलबलून हात पुढे करून जवळ बोलावलेच अन पायावरच बसवले. क्राय बेबीज, डॅडच्या कानात कुजबुजणारी आर्या. आर्या, मी ऐकतेय बरं. मम्माने डोळे बारीक करत पाहिलेच अन आर्याने चेहरा डॅडच्या कुशीत लपवला. मम्मा, I remember माझा फर्स्ट फरमाईश टिफिन. त्याच दिवशी वाटलं तुला येऊन भेटावं. मी काहीच न सांगता माझे लाड करणारी, आर्यावर करते तसंच प्रेम करणारी तू, आणि तुझं ते लेटर, त्या दिवशी तर वाटलं मला पण अशीच मम्मा हवी. माझी सिक्रेट विश होती, कुणालाच माहीत नव्हतं. मेघाच्या गालावर पापीचा ठसा. तिला अजून एक सुखद धक्का. हे पिल्लू तेव्हापासून मला मम्मा बनवायची आस ठेवून होतं. किती सहज सुंदर. या मुलींच्या तीव्र इच्छेलाच देवाने आशीर्वाद दिला जणू. राजीवचे डोळे मात्र बारीक झालेले. गॉड, जियाने त्या दिवसापासून हे मनात ठेवलेलं. मसाले भात तर मीही खाल्लेला टिफिनमधला, पण तेव्हा माहीतच नव्हतं खजूरवाले श्रीखंड बनवणारी मेघा अँड मसाले भात एक्सपर्ट आर्याची मॉम एकच आहे. हम तो आपके कुकिंग के भी दीवाने हो गए थे. येस डॅड, जिया तुमच्याबद्दल जे काही सांगायची मी तर मन लावून ऐकतच राहायचे. मज्जा यायची ऐकायला. And I don't know how and when तुमच्यासारखं सगळं करायचा प्रयत्न करायचे. का माहीत नाही, पण तुम्ही सांगितलेलं सगळं ऐकावंसं वाटायचं. मे बी जियाचे डॅड सांगत आहेत तर आपल्यासाठी बेस्टच असणार असं वाटायचं. मी भेटलेच नव्हते तुम्हाला, but still I started liking you. डॅडच्या खांद्यावर डोकं ठेवलं गेलंच. अँड then आपण सगळे पी टी एमला भेटलो. I mean आधी वेगळे वेगळे. अंकल तुम्ही, सॉरी सॉरी डॅड, तुम्ही माझ्याशी स्टेअरकेसवर बसून डिस्कशन केलं, एकदम कूल वाटलं तुम्ही मला. अँड तेव्हाच ठरवलं तुम्ही पण माझे बडी, बेस्ट बडी. आणि मग गार्डनमध्ये मी तुम्हाला फर्स्ट टाईम मिठी मारली, छान वाटलं मला. असं वाटलं तसंच तुमच्या कुशीत बसावं का माहीत नाही. कसनुसं हसली. मेघाने जियाचा हात घट्ट धरतच भावना आवरल्या. आर्या, डॅड नाही ही जाणीव तेव्हाच तीव्र झाली जेव्हा तू राजीवना भेटलीस. कदाचित हे तुलाही नाही कळलं आणि माझंच काही निश्चित नव्हतं तर तुला काय सांगणार?
पण आंटी, मी तुला पाहिलं आणि त्याच मोमेंटला ठरवलं, मला मेघा आंटीच मॉम म्हणून हवी आहे. हो ना दादाजी, मी फोटो दाखवून म्हणालेले ना तुम्हाला? समोर सोफ्यावर बसलेले पापाजी मिश्किल हसत होकारार्थी मान हलवत होते. मेघा थक्क. प्रकाश सरही मोठ्याने हसलेच. Sir, did you also know? राजीवने चकित होतच विचारलं. मेघाची नजर त्या दोघांमध्ये भिरभिरत होती. राजीव, मेघा, आधी त्या दोघींचे बोलणे संपू दे, फिर हम बात करते हैं, पापाजींनी समजावलेच. डॅड, मी पीटीएम संपवून घरी आले, पण पुन्हा तुम्हाला भेटावंसं वाटत होतं. खूप गप्पा करायच्या होत्या, बरंच काही सांगायचं राहिलंच असं वाटलं. And then I got chance to visit Supreme House. Actually याआधी असा हट्ट मी कोणाकडेच केला नाही की मला बाहेर न्या, फिरायला न्या. बट तुम्हाला भेटण्याची स्ट्रॉंग विश होती की मी मम्मा नाही आली तरी चालेल, पण मी अंकल सोबतच जाणार हे ठरवलं. नाक मुरडणाऱ्या मम्माला पाहून आर्याने डोळे मिचकावलेच. अशी कशी नाही येणार मम्मा? मी केलाच ना कॉल, मलाही तिला भेटायचं होतं आणि तिने ऐकलंच. मम्माच्या गळ्याभोवती हात गुंफले गेलेच. Yes dad, we enjoyed lot. आपण चौघे एकत्र. अँड then मीही जियासोबत वीकेंड प्लॅन करायला लागले. अदरवाईज वीकेंडला मला सोसायटीमध्ये खेळून धम्माल करायची असते, पण तुम्हाला जास्त वेळा भेटता येईल म्हणून आता नेक्स्ट वीकेंड काय करूया हे डिस्कशन मी आणि जिया ऑल वीक करत होतो. हो डॅड, अँड आर्याचं हळूहळू तुझ्याबद्दल जास्त विचार करायला लागलेली. तिच्या डिस्कशनमध्ये एकच नाव असायचं, राजीव अंकल. पण तिला हेच समजत नव्हतं की तू तिच्या लाईफमध्ये स्लोली स्लोली इम्पॉर्टंट होत आहेस. Maybe she started looking at you as father figure, but accept करत नव्हती. जियाच्या बोलण्यावर आर्याने कपाळावर हात मारून घेत नाक ओढत हळूच मान हलवलीच. अस्पष्टसा होकार होता. हो मम्मा, मदर्स डेला पण अंकल आपल्या घरी यायला नकोच म्हणत होते. मीच हट्ट केला की तुम्हीच यायचं. Maybe again same reason, wanted to spare some more time with him. आणि माझ्या सोसायटीतल्या फ्रेंड्सना पण भेटवायचं होतं. माझे सुपर कूल अंकल. स्वतःच्या टी शर्ट गळ्याची बॉर्डर हातात धरत कॉलर थाट केल्याची ॲक्शन. येस मम्मा, आणि मज्जा म्हणजे I will not share my mamma with anyone असं म्हणणारी आर्या, त्या दिवशी तिने मला तुला मम्मा म्हणून विश करायची परमिशन पण दिली. ॲक्च्युली त्याच्या खूप आधीपासूनच आर्याने तुला माझ्यासोबत शेअर केलेलं, पण तेही तिला नाहीच समजलं. माझ्या खुशीसाठी तुम्ही दोघी काही ना काही करत असायचात. मी तुला मम्मा म्हणत नव्हते, पण तू माझेही लाड करते यावर आर्या कधीच चिडली नाही, रुसली नाही. मला बेस्ट फ्रेंड म्हणत होती, पण आम्ही दोघीही तुझ्या डॉटर्स होतो डे वन पासूनच.
दोन्ही मुलींचे हे सखोल निरीक्षण स्पष्टीकरण ऐकून मम्मा डॅड आता हतबुद्ध होते. बट मम्मा, मदर्स डेला मी डॅडला केकबरोबर रोजेस आणायला सांगितलेले, पण डॅडने तर त्याचे फेवरेट फ्लॉवर्स आणले. ट्यूबरोज काय ते, हां निशिगंध. ती खोडकर हसत डॅडकडे पाहत होती. जिया! राजीवने डोळे मोठे करत दटावलेच. ती अजूनही खिखी करत होती. मेघाला मात्र चेहरा कुठे लपवू असे झालेले. समोर सिनियर मंडळींमध्येही हास्याची खसखस होतीच. देवा, या मुली काही खरं नाही. लहान मुलांच्या नजरेतून काहीच निसटत नाही. हेच सांगायचा प्रयत्न करते मी, पण राजीव ऐकतील तर ना. प्रेमाचं भूत शिरतं मेहराजींमध्ये. आज दिवसभरही तेच मागे पुढे करत होते. आई मम्मीजी दोघी चिडवतात मग. अँड then माझी फुटबॉल मॅच, मी पडले आणि तुम्ही धावत येऊन मला कुशीत घेतलं. आफ्टर लाँग लाँग टाईम मी एवढी रडले. I think मम्माजवळ रडायचे ना छोटी असताना, डॅड का नाही, तशी त्या दिवशी रडले, पण मम्माच्या नाही, तुमच्या कुशीत. I felt safe, protected, cared. Actually त्या मोमेंटपासूनच I started thinking की अंकल मला असेच माझ्यासोबत हवेत ऑल the time. पण हे कसं होणार हेच समजत नव्हतं. तुम्ही तर जियाचे डॅड हेच डोक्यात होतं. पुन्हा रडू कोसळलं त्या दिवशीसारखं. आयु, नो बेटा, आता नको ना रडू, मी आहे ना. राजीवचा समजावण्याचा आटोकाट प्रयत्न. मेघाचेही डोळे भरून आलेच. आर्या बाळा, आम्ही आहोत सगळे तुझ्यासोबत. तिच्या केसांवरून हात फिरवत राहिली. हळूहळू शांत झाली. पण डॅडचा शर्ट आज तिच्या कोवळ्या अश्रूंनीच भिजणार होता. डॅड गवसलेला, हक्काची कुशी. वेडू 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 आहे तू आयु. त्याच दिवशी मला येऊन सांगायचं ना. सो मेनी डेज तू विचारच करत होती आणि मी पण कन्फ्युज्ड की आर्या नक्की काय विचार करते आहे. उठून आर्यासमोर गुडघ्यावर बसलीच तिचे डोळे पुसायला. जिया, तू मला आधी का नाही विचारलं ग? तुला माहीत आहे ना मला काही गोष्टी पटकन नाही समजत. आहे माझा प्रॉब्लेम आता. पण तू आहेस ना हुशार, मग तू समजायचंस ना मला समजावून. अश्रू पुसून तिनेही तक्रारीचा सूर छेडलास. अरे मी कसं सांगणार, तू किती चिडायची, सारखं म्हणायची स्टेपडॅड नको, स्टेपडॅड नको. जिया उठून कमरेवर हात ठेवून उभीच. मला ते युएसवाले डॅड नको होते. तू मला विचारायचं ना की अंकलच डॅड म्हणून चालतील का, मी लगेच हो म्हणाले असते. जे तू मला लास्ट टू वीक्समध्ये एक्सप्लेन केलं तेच आधी करायचं ना, तू का वाट पाहत होतीस?
आर्याही हाताची घडी घालत ठाम उभी समोर. त्या दोघींचा हा पवित्रा पाहून मेघाने राजीवकडे गोंधळून पाहिलंच. अडवा दोघींना, नजरेनेच खुणावले. अरे आयु, सिट डाऊन. राजीवने हात ओढूनच सोफ्यावर बसवले. जिया, इकडे ये माझ्याजवळ. मेघानेही तिला हाताला धरूनच उजवीकडे बसवले. आता पुढे सांगा, नो आर्ग्युमेंट्स, ओके? हे म्हणताना मात्र मिश्किल हसत मेघाकडे बघितलंच त्यांनी. तिनेही हेतुपूर्वक मान डोलावलीच. हो का मेहराजी, म्हणे नो आर्ग्युमेंट्स. आर्ग्युमेंट्सशिवाय तुमचा एकतरी दिवस सार्थकी लागतो का? आले मोठे नो आर्ग्युमेंट्स म्हणणारे. असंही आंबट गोड भांडण दैनंदिन बोरिंग लाईफला मजेदार करतात. आम्ही तर बाबा रोज एकदा तरी तुमच्याशी आर्ग्युमेंट करणारच. आता तर हक्काने तुमच्या जिया आर्याची मम्मा आहे मी, लक्षात असू दे. मम्मा, त्या दिवशी मी आजी आजोबांना भेटले आणि वाटलं वन मोर ग्रँडपॅरेंट मिळाले. धावत जाऊन जिया आजोबांच्या कुशीत बसली. डॅड, आणि नेक्स्ट डे मी इथं आलेले आणि माझी दादाजी दादीजींशी ओळख झाली आणि ते दोघेही माझ्या लाईफचा इंटिग्रल पार्ट झाले. दुरूनच त्यांना फ्लाइंग किस दिला गेलाच. अँड येस, सिम्बा पण. पापाजींच्या पायाशी निवांत पहुडलेल्या सिम्बाने स्वतःचे नाव ऐकताच हळूच शेपटी हलवली. श्वेता आंटी आणि अभि अंकलची एंगेजमेंट, पारेख आंटी. बोलवत नव्हतं पण बोलायचं होतंच. तुम्ही मला सपोर्ट केलं. I know माझी चूक नव्हती, पण हे फक्त तुम्ही सगळ्यांसमोर सांगितलं. And that's why next day मी इथे आलेले तेव्हा तुम्हाला म्हणाले I don't want to live without you. आणि काही स्टुपिड स्टेटमेंट्स पण केले about step dad. I realise it it now. मी तुम्हाला हर्ट केलं ना? मी तसं बोलायला नको होतं. Sorry, extremely sorry. कान पकडून केविलवाणे त्याच्याकडे पाहत होती. तो मात्र प्रेमाने हसत तिला कुशीत घेऊन बसलेला. मेघा चाट. हे काय आहे? यातलं काहीच मला कसं माहीत नाही? नक्की आर्या इथे येऊन काय घोळ घालून गेलेली आहे? घरी जाऊन विचारतेच आता. Mamma, and then my birthday जो यावेळी एक्स्ट्रा ऑर्डिनरी सेलिब्रेट झाला, आर्या, तू आणि डॅड अँड my big फॅमिलीमुळे. Best birthday ever with that lovely gift from you, painting. मेघाच्या जवळ बसत चेहरा ओंजळीत धरलाच. जवळ जात खुसफुस. मम्मा, आपल्या फॅमिलीचं पेंटिंग ना? बेंचवर मम्मा आणि डॅड. मेघाचे किंचित मोठे झालेले डोळे हसत होकार देत नजर खाली वळलीच. येस, आणि त्या दिवशी मी डॅडकडे गिफ्ट मागितलं, मला मम्मा आणि सिस्टर हवी आहे. मेघा मम्मा आणि आर्या सिस्टर. तिचं लाडीकपणे बोलणं. मेघाचा कानांवर विश्वास बसेना. वळून राजीवकडेही पाहिलंच.
तुम्ही मला काहीच कसं सांगितलं नाही? तिच्या नाराज नजरेला त्याचं मंदस्मित करत दिलेलं उत्तर. मम्मा, ते आमचं सिक्रेट होतं ना, आर्याचा ॲक्सेप्टन्स जास्त इम्पॉर्टंट होता ना, सो त्यानंतर मी मिशन कन्व्हिन्स आर्या स्टार्ट केलं. काय? आता मेघाचे आश्चर्यचकित डोळे जियावर रोखलेले. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान, अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.